नमस्कार. महाराष्ट्रात आणखी किती दिवस पाऊस पडणार? पंजाबरावांनी वर्तवलेल्या सुधारित हवामान अंदाजानुसार महाराष्ट्रात गांधी जयंतीपर्यंत म्हणजेच 2 ऑक्टोबरपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता आहे. अर्थातच राज्यात आणखी 8 दिवस जोरदार पावसाची शक्यता आहे. आज आणि उद्या राज्यातील विदर्भ विभागात विखुरलेला पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई या भागात जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलाय. महत्त्वाचं म्हणजे यातील काही भागात अतिवृष्टीसारखा पाऊस होण्याची देखील शक्यता आहे. नाशिक, मुंबई, ठाणे, पुणे, कोकण, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस होऊ शकतो असं भाकीत सांगितलं गेलंय. विदर्भ विभागातील 11 जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार, तर दुसरीकडे नांदेड, लातूर, बीड, उस्मानाबाद, परभणी, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, कोकण, मुंबई आणि उत्तर महाराष्ट्रात म्हणजेच नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागात हे 2 दिवस भाग बदलत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. महत्त्वाची बाब अशी की 26 सप्टेंबर नंतर देखील राज्यात पाऊस सुरूच राहणार आहे. राज्यात जवळपास 2 ऑक्टोबरपर्यंत पाऊस सुरू राहील असा अंदाज पंजाबरावांनी दिलाय. या काळात महाराष्ट्रातील प्रत्येक गावात 3-3 दिवस पाऊस पडणार आहे. आजपासून अर्थातच 25 सप्टेंबरपासून ते 27 सप्टेंबरपर्यंत नाशिककडे तुफान पाऊस होण्याची शक्यता आहे. जोरदार पाऊस होणार आणि यामुळे राज्यातील काही प्रमुख धरणे भरतील असा अंदाज आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.